नमस्कार. महाराष्ट्राच्या गावांचं चित्र कायमचं बदलू शकतं अशी एक मोठी योजना येतेय. जरा विचार करा, अशी गावं जी आर्थिकदृष्ट्या पूर्णपणे स्वतःच्या पायावर उभी आहेत. हे शक्य वाटतं का? तर दोन हजार पंचवीसपासून सुरू होणारं मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान हेच स्वप्न सत्यात आणू शकतं. चला तर मग आपण मिळून पाहूया की हे अभियान नेमकं आहे तरी काय आणि ते गावांचं भविष्य कसं घडवणार आहे.
तर मग मूळ प्रश्न हाच आहे की या नवीन योजनेमुळे आपल्या गावांच्या कारभारात खरंच काही बदल होणार आहे का, की ही सुद्धा नेहमीसारखीच एक सरकारी घोषणा ठरणार आहे? आपण आज याच प्रश्नाचं उत्तर शोधणार आहोत.
चला, एकदम सुरुवातीपासून सुरुवात करूया. ही योजना आली कुठून? तर गोष्ट आहे सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीसची. या दिवशी एक महत्त्वाचा शासन निर्णय आला आणि त्यानेच या संपूर्ण अभियानाचा पाया रचला. सोप्या भाषेत सांगायचं तर मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान म्हणजे आहे तरी काय? ही एक संपूर्ण राज्यभर राबवली जाणारी मोहीम आहे. दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षापासून ग्रामीण विकास विभाग ही योजना सुरू करतोय आणि याचं उद्दिष्ट एकच आहे, आपल्या ग्रामपंचायतींना फक्त नावापुरतं नाही तर खऱ्या अर्थाने मजबूत आणि सक्षम बनवणं. ठीक आहे, योजना काय आहे हे तर कळालं, पण यामागे सरकारचा नेमका विचार काय आहे, हे सगळं करण्याची गरज तरी का पडली? चला, या योजनेमागची जी मुख्य उद्दिष्टे आहेत ना, ती जरा समजून घेऊया. बघा, या योजनेचं ध्येय फक्त काही कागदोपत्री बदल करणं नाहीये. हे म्हणजे कसं गाडीचं इंजिनच अपग्रेड करण्यासारखं आहे. स्थानिक कारभारातली कार्यक्षमता वाढवायची, गावागावांमध्ये विकासाची एक हेल्दी स्पर्धा लावायची आणि हो, सरकारी योजना शेवटच्या माणसापर्यंत पोचतायत की नाही हे बघायचं. या सगळ्याचा परिणाम काय होईल? लोकांचं राहणीमान सुधारेल आणि हे तेव्हाच शक्य आहे जेव्हा लोकांचा सहभाग वाढेल आणि नागरिकांना मिळणाऱ्या सेवांचा दर्जा सुधारेल.
आणि हा सगळा विचार फक्त रस्ते आणि गटारांपुरतं मर्यादित नाहीये. या योजनेचा खरा फोकस आहे आरोग्य, शिक्षण, रोजगार आणि सामाजिक न्याय यांसारख्या महत्त्वाच्या क्षेत्रांवर. म्हणजे ग्रामपंचायतींना या क्षेत्रांमध्ये जास्त अधिकार देऊन त्यांना विकासाच्या केंद्रस्थानी आणण्याचा हा एक मोठा प्रयत्न आहे. पण या सगळ्या मोठ्या गोष्टी प्रत्यक्षात कशा उतरणार, याचं उत्तर दडलंय पैशांमध्ये. चला, आता या योजनेच्या आर्थिक बाजूकडे वळूया आणि बघूया की ग्रामपंचायतींना कोणती ठोस आर्थिक टार्गेट्स पूर्ण करावी लागणार आहेत. या संपूर्ण योजनेच्या केंद्रस्थानी एकच शब्द आहे, सक्षम पंचायत. आता सक्षम पंचायत म्हणजे काय? तर सोप्या शब्दात अशी पंचायत जी मदतीसाठी दुसऱ्यांवर अवलंबून नाही, तर आर्थिकदृष्ट्या स्वतःच्या पायावर खंबीरपणे उभी आहे.
आणि सक्षम होण्यासाठी पहिलं पाऊल आहे करवसुली. प्रत्येक ग्रामपंचायतीला त्यांच्या हद्दीतली घरपट्टी आणि पाणीपट्टी यातली किमान ऐंशी टक्क्यांपेक्षा जास्त वसुली करावीच लागेल. कारण साहजिक आहे, जेव्हा पंचायतीकडे स्वतःचा पैसा असेल तेव्हाच तर ती विकासाची कामं वेगाने करू शकेल.
दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे लोकसहभाग. सरकारचं म्हणणं असं आहे की आम्ही मदत करू, पण लोकांनीही हातभार लावला पाहिजे. यासाठी दर एक हजार लोकसंख्येमागे कमीत कमी दोन लाख रुपयांची लोकवर्गणी जमा करण्याचं टार्गेट आहे. याने काय होईल माहितीये? गावात होणारी कामं ही सरकारी नाही तर आपली वाटतील, कारण त्यात लोकांचा पैसा आणि सहभाग असेल.
तर सक्षम पंचायतीची गुरुकिल्ली याच तीन गोष्टींमध्ये आहे. बघा, ऐंशी टक्क्यांपेक्षा जास्त कर वसुली, लोकांच्या सहभागातून लोकवर्गणी आणि स्वतःचं उत्पन्न वाढवण्यासाठी नवनवीन आयडिया. हे तीन मजबूत स्तंभ आहेत ज्यांच्यावर एक समृद्ध पंचायत उभी राहील.
आत्तापर्यंत आपण या योजनेचे वेगवेगळे भाग पाहिलेत. आता हे सगळं एकत्र जोडून पाहूया की यातून कोणतं मोठं चित्र तयार होतंय. या धोरणात्मक बदलाचं खरं महत्त्व काय आहे?
या संपूर्ण विश्लेषणाचा सार एका वाक्यात सांगायचा झाला तर हा फक्त एक बदल नाहीये, ही एक प्रकारची क्रांती आहे. हे अभियान गावांना सरकारी अनुदानावर अवलंबून राहण्याच्या मानसिकतेतून बाहेर काढते आणि त्यांच्या कामगिरीच्या आधारावर त्यांना सक्षम बनवते. हे आर्थिक स्वावलंबनाच्या दिशेने टाकलेलं एक खूप मोठं आणि धाडसी पाऊल आहे.
आणि जाता जाता एक प्रश्न, गावांना फक्त निधी न देता त्यांना आर्थिकदृष्ट्या स्वयंपूर्ण बनवणं हेच आपल्या ग्रामीण विकासाचं खरं भविष्य असू शकतं का? यावर नक्की विचार करा.